लाईव्ह करायला आलोय.
दीपक धर्माजी पाटील यांचा सन्मान होत आहे जितेंद्र पाटील यांच्या शुभ हस्ते.
मग काय?
माहिती शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन. एक माजी कबड्डीपटू त्यांची ख्याती असं दीपक मोहनचा सन्मान होत आहे. अभिनंदन आपलं.
क्रॉस वगैरे करताना हे.
आपण तयारीत राहायचं आहे. प्रतिज्ञा बांधण आपणास दुसरा पुकार, विक्रम भाकरवर प्रतिज्ञा बांधण आपणास खेळण्यासाठी दुसरा पुकार, आपण तयारीत राहायचा. तसेच पुढील सन्मान असेल. आता झालेली देणगी सौभाग्यवती अस्मिता कैलास पाटील, सदस्य ग्रुप ग्रामपंचायत शापूर यांच्याकडून रोख 1501 रुपयाची देणगी आलेली आहे. तसेच उद्योगपती अभिजित अंबरनाथ भगत, मोठे शापूर यांच्याकडून रोख 2000 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आता जो सामना झाला अंबिका मलेघर विरुद्ध आकादेवी पांडापूर, या सामन्यामध्ये अंबिका मलेघर हा संघ 13 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा आभार. पुढील सन्मान होतोय आमच्या गावातील क्रियाशील सदस्य माननीय श्री महादेव वसंत पाटील यांना सन्मानित करतील या मंडळाचे उपाध्यक्ष जितेंद्र नारायण पाटील. जितेंद्र नारायण पाटील यांना विनंती करतो की आपण हा मान सन्मान करायचा आहे. तसेच अतुल शंकर पाटील यांना विनंती करतो की आपण स्टेजमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. अतुल शंकर पाटील.
पुढील सन्मान आहे या गावातील एक सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री राजन शंकर पाटील यांना सन्मान होत आहे. मी मंडळाचे उपाध्यक्ष जितेंद्र नारायण पाटील यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. मायेची शाल, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. तसेच पुढील सन्मान असेल माननीय श्री श्रीधर सखाराम पाटील. श्रीधर सखाराम पाटील, मी पुन्हा एकदा.